नमस्कार मंडळी, न्याय सहयोगच्या पहिल्या पहिल्या पॉडकास्टमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एका नवीन उपक्रमाची सुरुवात करणार आहोत, जेणेकरून कायद्याच्या क्षेत्रात लागणारे योग्य मार्गदर्शन हे या पॉडकास्टद्वारे देण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार आहोत. आणि त्याचसाठी आपल्याला आपल्या या पॉडकास्टमध्ये मदत करणार आहेत ॲडव्होकेट Anand Jondhale Sir. नमस्कार सर.
नमस्ते.
सर, ह्या पॉडकास्ट थ्रू आपल्याला तरुण पिढी, तरुण लॉयर यांना योग्य ते मार्गदर्शन करणार आणि मला असं वाटतं की मी ही खात्री देऊ शकेल की तुम्ही हे योग्य रीतीने करा. तर साध्या साध्या प्रश्नांपासून सुरुवात करूया. माझं असं म्हणणं आहे की कोणत्याही मोठ्या प्रवासाची सुरुवात एका छोट्या पावलापासून होते. पहिला प्रश्न सर मला हा आहे तुमच्यासाठी, तुम्हाला ह्या प्रवासाची सुरुवात म्हणजे कायद्याच्या क्षेत्राची प्रवासाची सुरुवात तुमची कशी झाली? तुम्ही कायद्याचे क्षेत्रच का निवडलं?
त्याचं असं आहे की माझा जन्मच एका न्यायाधीशाच्या घरात झाला आणि माझ्या आमच्या घरी बऱ्याचदा पोलीस आरोपींना पकडून आणायचे. त्याच्यामध्ये बरेचसे डॉक्टर्स असायचे, इंजिनियर्स असायचे, राजकारणी असायचे, आमदार पण असायचे. तर माझ्या डोक्यावरती एक असं बिंबवलं गेलं होतं की सगळ्यात पॉवरफुल जो आहे तो एक न्यायाधीश असतो, त्याच्या पाठोपाठ वकील असतो आणि त्या पाठोपाठ पोलीस असतात. त्याच्यामुळे मला नेहमी असं सगळ्यात पॉवरफुल क्षेत्रामध्ये जाण्याची इच्छा झाली होती, त्यामुळे मी या क्षेत्रात आलो.
तुमचं हे क्षेत्र तुम्ही निवडलं, ठीक आहे, पण सर्वोच्च न्यायालयापर्यंतचा प्रवास हा कसा झाला ह्या प्रवासाकडे आपण जाणून घेऊया. कायद्याचा सराव तुम्ही जेव्हा सुरू केला तेव्हा कोणत्या अडचणी सर तुम्हाला आल्या?
कायद्याचा सराव जेव्हा आम्ही मुंबईमध्ये सुरू केला तर मुंबईमध्ये ज्या कोर्ट्स कोर्ट्स आहेत त्यावेळी आजपासून जवळजवळ तीस बत्तीस वर्षापूर्वी तरुण वकील नवीन नवीन वकिलांना तरुण वकिलांना बसण्यासाठी खुर्चीसुद्धा अवेलेबल नव्हती. कोर्ट्स फार छोटे छोटे लहान कोर्ट होते आणि जुने वकील तिथे चाळीस पन्नास वर्षापासून बसलेले वकील तरुण वकिलांना बसायला खुर्चीसुद्धा देत नव्हते. आणि सुरुवात आम्हाला खुर्ची मिळवण्यापासून झाला आणि त्यानंतर नवीन काम मिळवणे, आलेले काम टिकवणे याच्यापर्यंत झाला. हे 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 मुंबईमध्ये वकिली करताना मला अनुभव आला.
शिवाय सर्वोच्च न्यायालयामध्ये खटला आपण जेव्हा सादर करतो, कोणताही खटला, त्याची प्रोसेस इतर ट्रायल कोर्टापेक्षा किंवा High Court आपेक्षा कशी वेगळी ठरू शकते?
असं आहे की ट्रायल कोर्टामध्ये फॅक्ट होती, ट्रायल असते. त्याच्यामध्ये जे विटनेस असतात त्यांची क्रॉस एक्झामिनेशन, एक्झामिनेशन चीफ होते, त्याच्यामध्ये फॅक्ट तपासली जाते, खरं काय खोटं काय. आणि त्यानंतर जेव्हा खटला High Court आत किंवा डिस्ट्रिक्ट कोर्टात अपीलमध्ये येतो त्यावेळी ती नीटरित्या रेकॉर्ड झाली किंवा नाही याची तपासणी होते आणि कुणावरती अन्याय तर नाही झाला, काही चुकीचा निर्णय नाही गेला, हे High Court आपर्यंत होतं. पण जेव्हा खटला सर्वोच्च न्यायालयात येते तर सर्वोच्च न्यायालय कधीही फॅक्ट तपासण्याच्या भानगडीत पडत नाही. सर्वोच्च न्यायालयामध्ये फक्त कुठल्या कायद्याचं उल्लंघन झालंय का, कुठला कायदा चुकीचा आहे का, वापरला गेला का, या दोन गोष्टी होती. क्वेश्चन ऑफ law तयार होतो आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही यशस्वी झालात supreme court जजला कन्व्हिन्स करण्यामध्ये की याच्यामध्ये कुठल्या कायद्याचं उल्लंघन झालं किंवा कुठला कायदा जो त्यांनी पा या कायद्याच्या द्वारे जजमेंट दिला तो कायदा चुकीचा आहे, जर सुप्रीम कोर्टाच्या जजेसच्या लक्षात आलं तर त्याच्यामध्ये ते नोटीस इश्यू केल्यानंतर त्याच्यामध्ये तुम्ही यशस्वीरित्या केस जिंकू शकता.
शिवाय आम्ही यंग लॉयर्स आहोत, आम्हाला न्यायाधीशांसमोर युक्तिवाद करायचा असतो आणि त्यासाठी आम्हाला दडपण येतं आणि हे खूप लोक माझ्याशी कनेक्ट करू शकतात ह्या गोष्टी. तुम्ही या दडपणाला कसं सामोरं गेले?
त्याच्यामध्ये मी फार नशीबवान आहे की माझे जे सिनियर्स होते त्यांनी मला मार्गदर्शन केलं होतं की जेव्हा कुठलीही केस तुमच्याकडे येते तर तुम्ही ती केसला, त्या जी जी केस तुमच्याकडे आलेली आहे त्या केसला असं समजलं पाहिजे की माझ्या जीवनात आलेली ही सगळ्यात महत्त्वाची केस आहे, असं समजून त्या केसचा अभ्यास केला पाहिजे, पेपर वाचले पाहिजे, फाईल वाचली पाहिजे. एकदा नाही समजले दोनदा वाचा, तीनदा वाचा, दहा वेळा वाचा, जेणेकरून त्या फाईलमधले सगळ्या फॅक्ट त्या तुम्ही मास्टर झाल्या पाहिजे, फॅक्ट तुमच्या हातात हातावरती असल्या पाहिजे. आणि एकदा जर फॅक्ट तुमच्या हाताशी असल्या तर कोर्टामध्ये आर्ग्युमेंट करणं काही अवघड जात नाही, कारण law अप्लाय करणं हे जजचं काम आहे, फॅक्ट सबमिट करणं हे वकिलाचं काम आहे. तर वकिलाने आपल्या फॅक्ट पूर्णपणे फाईल आपली वाचून आली पाहिजे आणि जर फॅक्ट तुम्ही पूर्ण फाईल वाचून आलात तर तुम्ही कुठल्याही कोर्टामध्ये सबमिशन करताना अडखळणार नाही, एवढं मी सांगू शकतो.
आपले मूलभूत अधिकार आणि संविधानात्मक मॅटर्समध्ये अशा केसेसचं आपण विश्लेषण कोणत्या प्र- योग्य प्रकारे करू शकतो?
त्यासाठी आपल्याला संविधानाचा अभ्यास केला पाहिजे. जर सुप्रीम कोर्टामध्ये प्रॅक्टिस करायची असेल तर आपले जे article nineteen, twenty, twenty one, article two twenty six, article thirty two हे जे महत्त्वाचे आर्टिकल्स आहेत त्याचा आपण अभ्यास केला पाहिजे. आणि याच्यावरती जे आतापर्यंत सुप्रीम कोर्टाचे जेवढे काही जजमेंट आलेले आहेत ते आपण दिवसाला एक जजमेंट तरी वाचलं तरी त्याच्यावरती तुमची मास्टरी होऊ शकते.
शिवाय एखादा खटला तुम्ही असा सादर केलाय न्यायाधीशांसमोर जेणेकरून तुम्हाला असं जाणवलं की हा फक्त एक खटला नसून, ही फक्त एक फाईल नसून हा एक इतिहासाचा अविभाज्य भाग होईल?
असे तर बरेचसे केसेस मी जीवनामध्ये केलेले आहेत. आणि एक मुंबई High Court आत असताना एक मुलगी इथे मुंबईमध्ये वेश्या व्यवसायामधून अडकली होती आणि तिला बाहेर यायचं होतं, तिला कोणीही सपोर्ट करायला पुढे तयार नव्हतं. तर त्या मुलीची केस मी घेतली होती आणि मी जस्टिस सुजाता मनोहर मॅडमच्या समोर नेली होती. त्यावेळी सुजाता मनोहर मॅडमनी विचारलं होते की त्या पोलीस पर्टिक्युलर पोझिशनमध्ये कुठली महिला अधिकारी का नाही आहे तिचं स्टेटमेंट रेकॉर्ड करायला. तर त्यावेळी कुठेही आजपासून तीस वर्षापूर्वी पोलीस स्टेशनमध्ये महिला अधिकारी नसायच्या, तेवढ्या नसायच्या आणि काही काही पोलीस स्टेशनमध्ये महिला अधिकारीच नव्हत्या आणि महिला कॉन्स्टेबलही नव्हत्या. तर सुजाता मनोहर मॅडमनी डायरेक्शन दिलेत की जे तुम्ही आज बघता ते सगळ्या सर्व पोलीस स्टेशनमध्ये जे महिला अधिकारी आणि महिला कॉन्स्टेबल्स आहेत, तर त्या जजमेंटमध्ये झालेलं आहे. माझी केस मी फाईट केली होती आणि ती मुलगी सुद्धा ती वेश्याव्यवसायातून यशस्वीरित्या बाहेर पडली आणि आज ती आपली पायावर उभं आहे आणि मोठ्या कुटुंबामध्ये ती राहते आणि तिचं आयुष्य सुजाता मनोहर मॅडमनी जे जजमेंट दिलं, तिला प्रोटेक्शन दिलं, तिला पाठवलं तिच्या घरी गावी आणि तिला ती तिच्या पायावरती उभं राहू शकली, त्याचं मला समाधान आहे. आणि आज जे जेवढे महिला अधिकारी आणि महिला कॉन्स्टेबल सगळीकडे पोलीस स्टेशनमध्ये अपॉइंट केले गेले ते माझ्या केसमध्ये, त्याचं पण मला एक समाधान होतं. आणि दुसरी केस सुप्रीम कोर्टामध्ये जी आता चालू आहे महाबोधी महाविहारची, त्याच्यामध्ये मी जी गेले तेरा वर्षापासून वर्षापासून जी केस ॲडमिट होती बोर्डावरती येत नव्हती, तर केवळ मी सुप्रीम कोर्टात काम करू असल्या करत असल्यामुळे त्या शक्तीचा वापर करून ती केस मी फायनल युनिव्हर्सिटी लावली आणि बुद्धिस्ट समाजाला न्याय देण्याची मी प्रयत्न करतोय, त्याचा एक मला समाधान आहे.
तुमच्या बोलण्यातून गांभीर्य, अनुभव शिवाय संवेदनशीलताही जाणवते. आमच्या व्ह्युअर्सला म्हणजे यंग लॉयर्स, यंग पिढीला काही प्रश्न पडलेले असतात सर, आणि त्या प्रश्नाचं विश्लेषण आम्ही तुमच्याकडून करून घेणार आहोत. तर प्रश्न काही असे आहेत, सर्वोच्च न्यायालयात काम करण्यासाठी तुमची इच्छा व इतर तरुण वकिलांना तुम्ही काय सल्ला द्याल?
जसं मी आता थोड्या वेळापूर्वी सांगितल्याप्रमाणे तुमच्याकडे आलेली प्रत्येक फाईल तुम्ही बायहार्ट करा. आणि नंबर दोन, दिवसाला कमीत कमी एक सुप्रीम कोर्टाचं जजमेंट स्टार्ट टू एंड वाचा डेली. तर ज्यावेळी तुम्ही सुप्रीम कोर्टात प्रॅक्टिस करायला उभा राहाल तर तुम्हाला असं काही नवीन जाणवणार नाही की तुम्हाला ते रोजचं एक जजमेंट वाचल्याप्रमाणे तुम्हाला सुप्रीम कोर्टातल्या जजेसची मेंटॅलिटी माहिती पडेल, त्यांची त्यांची विचार करण्याची प्रवृत्ती माहिती पडेल आणि मग तुमची केस फाईल तुम्ही वाचल्यामुळे तुमच्या फॅक्ट तुमच्या हाताशी असणार आणि त्यावेळी तुम्हाला आर्ग्युमेंट करताना माझ्या मते कुठले दडपण येतं कामा नये.
शिवाय सर्वोच्च न्यायालयामध्ये पोहोचण्यासाठी मार्गदर्शन किंवा मेंटरशिप ही किती महत्वाची ठरते?
नाही, असं सुप्रीम कोर्टामध्ये प्रॅक्टिस करण्याची अशी मेंटरशिप नावाची कुठली गोष्ट नाहीये. तुम्हाला स्वतःहून इच्छा असली पाहिजे की मला सुप्रीम कोर्टामध्ये वकिली करायची, त्यासाठी तुम्ही खालच्या कोर्टामध्ये सफिशियंट टाइम प्रॅक्टिस करून क्वेश्चन म्हणजे आर्ग्युमेंट कसे होतात, क्रॉस एक्झामिनेशन कशी होते, एक्झामिनेशन चीफ कशी होते हे पहिले शिकून घेतलं पाहिजे. त्यानंतर हायकोर्टामध्ये थोडासा अनुभव घेतला पाहिजे की हायकोर्टामध्ये कसं प्रत्यक्ष होतं. त्यानंतर संविधानाचे जे आपल्या जे केसेस असतात फंडामेंटल राईट्सच्या, त्या केसेस कशा ऐकल्या जातात हायकोर्टामध्ये. आणि त्यानंतर तुम्ही सुप्रीम कोर्टामध्ये कधीही अशी कुठली अट नाही की तुम्ही एवढ्या वर्ष प्रॅक्टिस केल्यानंतर चाललं पाहिजे, नवीन वकील येऊ शकतात, परंतु डायरेक्ट सुप्रीम कोर्टामध्ये आला तर तुम्हाला कोर्टाची प्रोसेस करणं अवघड होईल. त्यासाठी तुम्ही ट्रायल कोर्टामध्ये जाऊन ट्रायल शिकली पाहिजे, त्यानंतर हायकोर्टातली प्रोसेस शिकली पाहिजे आणि एक समजा तुमचा अनुभव झाला एक पन्नास शंभर केसेसचा तर तुम्ही सुप्रीम कोर्टामध्ये welcome आहात.
म्हणजे सर्वात बेसिक गोष्टीपासून म्हणजे मॅजिस्ट्रेट कोर्ट, त्यानंतर High Court, आपल्याला पायरीनुसार सर्वोच्च न्यायालयापर्यंत पोहोचायचं असतं. सर्वोच्च न्यायालयामध्ये जाण्यासाठी तरुण वकिलांना असे कोणते गुण आत्मसात करावे जेणेकरून आपण एक यशस्वी लॉयर म्हणून तिकडे जाऊ शकतो?
सर्वात प्रथम मी सगळ्यांना सांगेल की तुम्हाला वाचनाची सवय असली पाहिजे. रोज एक सुप्रीम कोर्टाचं जजमेंट स्टार्ट टू एंड वाचलं पाहिजे. नंबर दोन, तुम्हाला सर्वोच्च न्यायालयात जायचं असेल तर तुम्ही हे जे खालच्या कोर्टामध्ये जो इझी मनी आहे त्याचं अट्रॅक्शन ठेवलं नाही पाहिजे आणि कमी पैशामध्ये आपला खर्च भागवता आला पाहिजे आणि त्याची सवय लावली पाहिजे. कारण सुप्रीम कोर्टामध्ये नवीन आल्याबरोबर तुम्हाला पैसे मिळणार नाहीत, तुम्हाला इथले जे पैसे आहेत याच्यावरती तिथे राहावं लागणार आहे. तर वाचण्याची सवय पाहिजे आणि आपला खर्च कमी करून दिल्लीत राहण्याची तयारी ठेवली पाहिजे, कारण दिल्लीत राहणं आपलं घर वगैरे नसल्यामुळे भाड्यावरती राहावं लागतं.
बरोबर.
तर आपली ती पैसे शिदोरी घेऊन यायची आणि पैशापेक्षा आपण सुप्रीम कोर्टामध्ये कसं पायावर उभं राहू शकेल याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे.
<laughs>
कारण एकदा तुम्ही सुप्रीम कोर्टामध्ये एस सी बीचे मेंबर झालात आणि सुप्रीम कोर्टामध्ये एक आठ दहा केसेस, दहा वीस केस तुम्ही लढवल्या तर पूर्ण देशात तुमचं नाव होतं. त्यानंतर तुम्हाला भरपूर पैसा मिळू शकतो. त्यासाठी सुरुवातीला पैशावरती लक्ष न देता आपल्याला शिकायला कसं मिळेल आणि त्या केसला न्याय कसा देता येईल याचा प्रयत्न केला पाहिजे. तर तुम्ही लवकरात लवकर सुप्रीम कोर्टामध्ये येऊ शकता.
सर, आता तुम्ही मेन्शन केलं सुप्रीम कोर्टामध्ये जाण्याचं एसीपी मेंबर बनावं लागतं, ते आपल्या प्रेक्षकांना तुम्ही खुलून सांगा.
सुप्रीम कोर्टामध्ये supreme court बार असोसिएशन आहे, त्याला एस सी बी ए म्हणतात. त्या संघटनेचं मेंबरशिप घेण्यासाठी काही असं हे नाही आहे की एवढं वर्ष प्रॅक्टिस पाहिजे तेवढं वर्ष पाहिजे, परंतु परंतु तुम्ही जर समजा law चं नॉलेजच नसेल, अनुभव नसेल तर मेंबरशिप घेऊन काय उपयोग नाही. जसं मी सांगितल्याप्रमाणे जसे तुमचे खालच्या कोर्टात पाच वर्ष, High Court आत पाच वर्ष जर प्रॅक्टिस झाली तर तुम्ही सुप्रीम कोर्टामध्ये येऊन एस सी बी आयची मेंबरशिप घेऊ शकता. आणि एस सी बी आयची मेंबरशिप घेतल्यानंतर तर ते तुम्ही लायब्ररीमध्ये बसू शकता, तिथली लायब्ररीचं हे भाग घेऊ शकता. आणि सुप्रीम कोर्टात एकदा प्रॅक्टिस झाल्यानंतर अक्षरशः त्यानंतर तुम्हाला सगळीकडे तेव्हा सन्मानही वाढेल आणि त्यावेळी तुम्हाला इन्कमही वाढेल. तर सुरुवातीलाच आपण समजा जो खालच्या कोर्टामध्ये इझी मनी असतो, बेल बेलच्या मॅटरमध्ये पैसे मिळतात एका दिवसामध्ये भरपूर, जर त्याच्यामध्ये जर तुम्ही अडकून राहिलात तर मग मात्र सुप्रीम कोर्टामध्ये जाणं तुमच्यासाठी शक्य होणार नाही.
शिवाय सर, तुमच्या अनुभवातून आम्हाला एक अशी गोष्ट जाणून शकेल का, तरुण वकिलांमध्ये आत्ताच्या सुप्रीम कोर्टाबद्दल कोणकोणते गैरसमज असतात?
एक तर सुप्रीम कोर्टातले जजेस कधीही आपल्यावरती चिडत नाहीत किंवा त्रास देत नाहीत, ते तुम्हाला समजून घेतात. जर तुम्ही फॅक्ट्स तयार असाल तर ते तुम्हाला न्याय पूर्ण देतात. त्यामुळे सुप्रीम कोर्टाच्या जजेसबद्दल अजिबात गैरसमज करू नका. Top cream of the जजेस are available in Supreme Court. They are ready to give you judgment, justice and secondly they are ready to welcome you also. तर जो सुप्रीम कोर्टातली भीती काढून टाका. Supreme Court is a very good place to practice law.
दीर्घकालीन करिअरसाठी एका तरुण वकिलाने कोणत्या प्रकारे तयारी करावी?
आलेली प्रत्येक केस ही शेवटची महत्वाची केस समजून त्याच्यावर तयारी करावी आणि त्या केसमधल्या जी काही आपली पार्टी आहे त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करावा आणि अभ्यासाची केसची फाईल पूर्णपणे वाचून घ्यावी आणि जे सुप्रीम कोर्टचे जे वेळोवेळी जजमेंट येतात, दिवस प्रत्येक दिवसाला एक एक जजमेंट तरी वाचून तुम्ही तयारी करा, तर ही तुमचं लॉंग प्रॅक्टिससाठी कामाला येईल.
सर, हे आपलं झालं एक पार्श्वभाग, म्हणजे आपण कोणत्या कशा प्रकारे एका केसची तयारी करू शकतो. आपण थोडं युक्तिवादाकडे आता येऊया. युक्तिवाद कौशल्य, जसं कायद्याच्या विद्यार्थ्यांना युक्तिवाद आणि रणनीती ही कशा प्रकारे त्यांनी त्यांचे ही कौशल्य कशी योग्य प्रकारे आत्मसात करायची, तुमच्याकडे कोणत्या टिप्स असेल त्यांच्यासाठी?
सगळ्यात महत्वाची टिप्स मी हीच दिली की जेव्हा तुम्ही सुप्रीम कोर्टाचं जजमेंट स्टार्ट टू एंड वाचता तेव्हा त्या जजमेंटमध्ये दोन्ही साईडचे जे जे वकील आहेत त्यांची युक्तिवाद त्याच्यामध्ये नोंद झालेली असतात, त्यावरती जजेसनी आपलं म्हणणं दिलेलं असतं.
हम्म.
त्याच्यामुळे तुम्हाला ते एक एक रफ आयडिया येते की सुप्रीम कोर्टामध्ये किंवा कुठल्याही कोर्टामध्ये काय युक्तिवाद केला पाहिजे. तर Supreme Court judgment or even High Court judgment start to end, that can be very good source for you for learning arguments. And when you are master of your own case, तर ऑटोमॅटिकली आर्ग्युमेंट करायला तुम्हाला शक्ती येतेच.
सर, आम्हा लोकांना एक प्रश्न महत्वाचा आणि एक प्रश्न नेहमी असतो, सुप्रीम कोर्टचा जज कसा बनता येईल आणि त्यासाठी एक तुम्ही एक रोड मॅप देऊ शकता का?
असं डायरेक्ट सुप्रीम कोर्टचं जज होणं फार अवघड आहे.
अवघड.
तरी इतिहासामध्ये दोन चार असे जजेस आहेत ते सुप्रीम कोर्टात डायरेक्ट जज झालेले आहेत, नाही असं नाही, परंतु बेस्ट वे is that की तुम्ही ट्रायल कोर्टामध्ये कमीत कमी एक दहा वीस केसेस चालवल्या पाहिजे. ट्रायल कोर्टामध्ये दहा वीस केस झाल्यानंतर तुम्ही हायकोर्टात आला पाहिजे, हायकोर्टामध्ये एक दहा वीस अपील चालवले पाहिजे आणि त्यानंतर सुप्रीम कोर्टामध्ये येऊन तुम्ही प्रॅक्टिस केली पाहिजे. जेव्हा तुम्ही सुप्रीम कोर्टामध्ये येऊन प्रॅक्टिस कराल, सुप्रीम कोर्टामध्ये समजा तुम्ही वीस पन्नास केस चालवल्या तर you can be considered for judgeship of High Court, High Court of Supreme Court.
Then sir, पुढचा प्रश्न आपला असा असेल की सर्वोच्च न्यायालयातील वकील बनताना तुमच्यासाठी कोणत्या मोठ्या अशा वैयक्तिक आणि व्यावसायिक अडचणींना तुम्हाला सामोरं जावं लागलं?
जसं मी आता सांगितलं की जिथे आपली मुंबईतली प्रॅक्टिस सोडून दिल्लीमध्ये जाणं, दिल्लीमध्ये आपलं स्वतःचं घर नसल्यामुळे भाड्याच्या घरावरती राहणं आणि प्लस तिथे इन्कम झिरो असल्यामुळे तिथे टिकणं विदाऊट इन्कम सुप्रीम कोर्टामध्ये, हे सुरुवातीच्या दिवसामध्ये आम्हाला भोगावं लागलं आणि ते याच्या याच्या व्यतिरिक्त काहीच नाही आहे. आणि आपले जे जुने क्लायंट्स आहेत तर त्यांच्याशी संपर्क ठेवणं हे महत्त्वाचं असतं.
आता आपण कायद्याचा खोल अभ्यास केला, तुम्ही दिलेल्या टिप्स आम्हाला नक्की उपयोगी पडणार आहेत. शिवाय आता सर आम तुमची एक पर्सनल लाईफ थोडंफार जाणून घेऊया. तुमच्या पर्सनल लाईफमध्ये मला असं वाटतं की वकील म्हणून तर तुम्ही उत्तमच आहात, तर त्याच्यामध्ये काही दुमत नाहीये, परंतु तुमच्या करिअर मधला सर्वात समाधानकारक क्षण तुमच्यासाठी कोणता होता?
समाधान क्षण हाच आहे की आज supreme court चा न्यायाधीश वकील म्हणून तुम्ही माझा इंटरव्ह्यू करताय, हाच मला सगळ्यात समाधानाचा क्षण आहे.
<laughs> आणि न्यायालयांबाहेर म्हणजे वैयक्तिक तुमच्या जीवनात तुम्हाला काय करायला आवडतं?
न्यायालयाबाहेर तर तसं मला वाचन वाचण्याची आवड आहे, वाचन केलं पाहिजे आणि लिहिण्याची पण आवड आहे. कुठल्याही विषयावरती जर माझं काही वाटलं मला तर मी बिनधास्तपणे फेसबुकवरती, ट्विटरवरती लिहितो आणि तेच लोकांना आवडतं आणि माझा लोक हा
आम्ही नक्कीच तुमचं फेसबुक अकाउंट आणि Instagram अकाउंट चॅनलच्या डिस्क्रिप्शन मध्ये टाकू. शिवाय सर, एखाद्या खटल्यानंतर, मोठा खटला झालाय, त्यानंतर रिलॅक्स कसं करता तुम्ही? काय करता त्याच्यासाठी? वाचनाव्यतिरिक्त किंवा इतर आवड?
त्याचा तसं असं आहे की कोर्ट आवर्स नंतर शक्यतो पाच सहाच्या नंतर किंवा मॅक्झिमम सात वाजेनंतर मी कुठल्याही क्लायंटशी मी मीटिंग घेत नाही, क्लायंटला मी भेटत नाही आणि नाही त्यांच्याशी डिस्कशन. जे जे काही क्लायंटला तुम्हाला डिस्कशन करायचं आहे ते सकाळी उठल्यापासनं ऑनलाईन, आणि जर प्रत्यक्ष चर्चा करायची असेल त्यांना कोर्टात बोलवून किंवा ऑफिसमध्ये बोलवून सहा सातपर्यंत त्यांच्यापासून फ्री व्हायचं आणि सहा सातच्या नंतर तुम्ही क्लायंटशी आणि तुमच्या कोर्टातल्या जीवनाशी वेगळं होऊन आपला व्यक्तिगत जो काही छंद आहे, वाचन आहे, पिक्चर बघणं आहे, आणखी काही एन्जॉयमेंटचे तुमचे जे काय असतील, you can enjoy, but you stay away from that pressure of court after six o'clock or seven o'clock in the evening, and next day morning you get up early in the morning, five o'clock, six o'clock, whatever, and start working. But once you start working in the morning, five o'clock, six o'clock, online, WhatsApp क्लायंटला सल्ला देणे वगैरे, पण संध्याकाळी सहा सातला तुम्ही टोटली स्टॉप केला पाहिजे. हा माझा सल्ला राहील तुम्हाला.
म्हणजे पर्सनल आणि प्रोफेशनल लाईफमध्ये तेवढंच लक्ष देणं गरजेचं आहे. शेवटचा प्रश्न सर आपल्या या पॉडकास्ट मधला, इच्छित वकील जेव्हा नवीन वकील ह्यांना सर्वोच्च न्यायालयामध्ये प्रॅक्टिस करण्यासाठी तुम्ही दिलेला सर्वात मौल्यवान सल्ला कोणता ठरेल?
सर्वात मौल्यवान सल्ला मी तुम्हाला हाच देतोय की तुम्ही जजमेंट्स अवेलेबल आहेत फ्री ऑफ चार्ज. सुप्रीम कोर्टच्या वेबसाईटवर तुम्ही जाता, लेटेस्ट जजमेंट येतात, तर रोज दिवसाला एक जजमेंट वाचण्याचा प्रयत्न करा. त्याच्यामध्ये तुम्हाला भरपूर तुमचा कॉन्फिडन्सही वाढेल, सुप्रीम कोर्टाची प्रोसिजर कळेल आणि हा सगळ्यात महत्त्वाचा सल्ला माझ्या मते तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे.
शिवाय sir, thank you so much. पहिलं तर तुमच्या नक्कीच या अनुभवातून आम्हाला एक योग्य ती प्रेरणा आणि मार्गदर्शन या पॉडकास्टद्वारे तुम्ही दिलेलं, त्यासाठी धन्यवाद.
धन्यवाद.